महाराष्ट्रातील अनेक देवस्थानांनी सध्या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या सगळ्या भाविकांना ड्रेसकोड लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हे ड्रेसकोड आता जवळजवळ सगळ्याच मंदिरात लागू होत आहेत. असाच एक निर्णय पुण्यातील एका देवस्थानाबाबत घेण्यात आला होता, पण तिथल्या ग्रामसभेने हा निर्णय रद्द केलेला आहे. पुण्यातील नसरापूर ग्रामसभेने एक ऐतिहासिक निर्णय घेत शर्ट काढून मंदिरात दर्शन घेण्याची जी प्रथा होती तीच आता रद्द केलेली आहे आणि ग्रामसभेच्या या निर्णयाचं सगळ्या स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पुण्याजवळील नसरापूरमधील Baneshwar महादेव मंदिर हे खूप प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिर आहे आणि या Baneshwar मंदिरात पुरुषांनी शर्ट काढून दर्शन घेण्याची प्रथा अखेर ग्रामसभेच्या निर्णयामुळे रद्द झालेली आहे. ग्रामस्थांच्या मोठ्या विरोधानंतर हा निर्णय घेतला गेला आणि विशेष म्हणजे तो लोकशाही प्रक्रियेचा एक सकारात्मक नमुना ठरलेला आहे. मंदिर ट्रस्टने काही महिन्यांपूर्वी पुरुषांनी शर्ट काढून महादेवाचं दर्शन घेण्याचा नियम या ठिकाणी लागू केला होता, पण 1 मे रोजी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे लेखी अर्ज देत याला विरोध दाखवला आणि अर्जात दिलं की ही नव्याने सुरू झालेली प्रथा भाविकांसाठी त्रासदायक ठरत आहे. काही वेळा महिला भाविकांना सुद्धा अस्वस्थतेला सामोरं जायला लागतं, त्यांना ऑकवर्ड वाटतं. त्यामुळे ग्रामसभेत या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली आणि एकमताने ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आला. या ठरावात स्पष्ट उल्लेख करण्यात आला की भाविकांमध्ये भेदभाव न होता समान नियम लागू व्हावेत आणि सध्याच्या सामाजिक संवेदनशीलतेच्या पार्श्वभूमीवर शर्ट काढण्याची अट ही अयोग्य आहे. यासोबतच हा ठराव धर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडे पाठवण्याची शिफारस सुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे की जेणेकरून मंदिर ट्रस्टला योग्य त्या सूचना दिल्या जातील. त्यामुळे आता Baneshwar मंदिरात पुरुषांनी शर्ट काढून दर्शन घेण्याची प्रथा बंद करण्यात आलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.